Osmanabad Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेनेचे उमेदवार म्हणून omraje nimbalkar यांच्या नावाची घोषणा झाली आहे. सेनेचे विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांना डच्चू देण्यात आलाय. कार्यकर्ते आणि शिवसैनिक यांच्यामध्ये नॉट रिचेबल खासदार अशी ओळख असलेल्या खासदार गायकवाड यांचं तिकीट कापण्यात आलंय. पाहूयात त्या संदर्भातला आमचा हा रिपोर्ट.
हे आहेत खासदार रवींद्र गायकवाड. यांनी 2 वर्षांपूर्वी एअर इंडियाच्या पुणे दिल्ली विमानाचं बिझनेस क्लासचं तिकीट काढूनही इकॉनॉमी क्लासमधनं प्रवास करावा लागल्यानं एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली होती. या मारहाणीचा तोटा खासदार रवींद्र गायकवाड यांना तब्बल 2 वर्षांनी झालाय, कारण त्यांचं शिवसेनेनं तिकीट कापलंय.
उस्मानाबाद omraje nimbalkar ही 21 उमेदवारांची यादी आज दिलेली आहे.
कारण या मारहाणीनंतर देशभरात शिवसेनेला होणाऱ्या टीकेला सामोरं जावं लागलं. शिवाय त्यांची लोकसभेसह मतदारसंघात सुमार कामगिरी राहिली. याचा फटका रवींद्र गायकवाडांना बसलाय. त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी खासदार रवींद्र गायकवाडांचं तिकीट कापलंय.
खासदारावर नाराजी म्हणजे काय की ते संपर्कात जनतेच्या नव्हते, परंतु ते पूर्ण जे कार्यकर्ते आहेत त्यांना संपर्कात घ्यायचे, परंतु जनतेची नाराजी असल्यामुळं त्यांनी ओमराजेला उद्धव साहेबांनी संधी दिलेली आहे.
राज्यभर गाजलेल्या पवनराजे निंबाळकर हत्याकांडानंतर माजी गृहमंत्री राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर पद्मसिंह पाटील यांना अटक करण्यात आली होती. omraje nimbalkar हे पवनराजे निंबाळकर यांचे पुत्र असून युवा सेनेचे ते राज्य सचिव आहेत. मातोश्रीचे त्यांच्यावर आशीर्वाद आहेत. पवनराजे निंबाळकर यांच्या हत्याकांडानंतर डॉक्टर पाटील आणि omraje nimbalkar असा सत्ता संघर्ष सुरू झालाय. त्यामुळे डॉक्टर पाटील यांचे हाडवैरी असलेल्या ओमराजे यांना उमेदवारी मिळाल्यानं शिवसैनिकात जल्लोषाचं वातावरण आहे.
जिल्ह्यातल्या सर्व जनतेला सर्वांना माहिती आहे की omraje nimbalkar हेच डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या घराण्याचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. उद्धवजी ठाकरे साहेब यांनी अतिशय योग्य निर्णय घेतला आणि धाराशिव भाजपा शिवसेनेचे उमेदवार, अधिकृत उमेदवार म्हणून omraje nimbalkar यांची घोषणा केली.
राष्ट्रवादी काँग्रेसकडनं डॉक्टर पाटील यांचे आमदार पुत्र राणा जगजित सिंह पाटील यांना उमेदवारी देण्यात आली असून उस्मानाबादमध्ये डॉक्टर पाटील विरुद्ध omraje nimbalkar कुटुंबातील लढाई पाहता ही लढत कडवी आणि रंगतदार होणार आहे. संतोष जाधव, TV9 Marathi, Osmanabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.